मंचस्थ आणि मंचाखाली सुद्धा बसलेले सर्व मान्यवर आणि आत्मीय आज गुणगौरवाचा दिवस आहे या पुरस्कारात निराळ्या गुणांचा गौरव होतो ते गुण धारण करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार मिळतो गुणगौरवाचं खूप महत्त्व आहे मनुष्य दुसऱ्या मनुष्याशी चांगला कसा वागू शकतो कारण दोन माणसांमध्ये मा आवडीनिवडी वेगळ्याच असतात परस्पर विरोधही असू शकतो निष्ठाही वेगवेगळ्या असू शकतात पंथ संप्रदाय वेगळे असतात जातपाती वेगळ्या असतात पण पाहण्याची दृष्टी ही काय काय वेगळा आहे आणि काय काय विरोधी आहे ही नसते ती सकारात्मक असते काय काय चांगलं आहे ते पाहिजे आणि त्याच्यामुळे समाजामध्ये इतक्या प्रकारच्या विविधता असूनही समाज एक समाज म्हणून चालतो आपला अनुभव आहे की वेगळेपणाला धरून जेव्हा काही चालतं तेव्हा त्यातनं भांडणं उत्पन्न होतात गोष्ट योग्य आहे अयोग्य आहे केली पाहिजे न केली पाहिजे हा वेगळा परंतु वेगळेपणाला धरून जेव्हा आपण जातो तेव्हा अपरिहार्यपणे अंतर वाढतं आणि एकतेच्या सूत्राला धरून आपण चालतो तेव्हा अपरिहार्यपणे आपलेपणा वाढतो धर्म धर्म ज्याला म्हणतात ना त्याचं मूळ आपलेपणा आहे जगात एकच धर्म आहे मानव धर्म त्यालाच आजकाल हिंदू धर्म म्हणतात कारण आपल्याला हिंदू म्हणणारे सगळे त्यांच्या पूजा वेगवेगळ्या वेग आहेत आणि त्यात नास्तिक सुद्धा आहेत त्याच्यात निर्णय राजकीय विचारांचे लोक आहेत रुची अरुची प्रत्येकाची वेगवेगळी असेही लोक आहेत पण हिंदू म्हणायला एकच गोष्ट असते की हे सगळं असून सुद्धा आम्ही सोबत राहून चालू असं कुठेही नाही ज्यांना आपण चुकून धर्म म्हणतो ते सगळे पंथ संप्रदाय आहेत रस्ते आहेत रस्ते त्या एकाच गोष्टीसाठी केलेले आहेत तिथे आपण पोचावं आपलेपणा आपले इथे धर्माचे चार पाय सांगतात सत्य करुणा शुचिता आणि तपस पंथसंप्रदाय पुष्कळ वेगवेगळे आहेत पण धर्माचं मूळ या चार गोष्टी ही चौकट आहे धर्माची आणि त्यातलं जे सत्य आहे ते सत्य आपल्या पूर्वजांनी ओळखलं की सर्वांमध्ये एकच गोष्ट आहे किंबहुना एकाच गोष्टीतून सर्व झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ते दिसत वेगवेगळं असलं तरी ते एक आहे हे समजलं पाहिजे म्हणजे सर्व सुखाची प्राप्ती होते आणि म्हणून त्यांनी ज्या जीवनाच्या धाटणीचा शुभारंभ केला आणि आपल्याला घालून दिली ती अशी आहे की हे सगळं वेगवेगळं असलं वेग तरी सगळ्यांना आपलं म्हणून चाला असा विचार जगात दुसरा कोणीही केला नाही कारण त्यांचं सत्याचं आकलनही अपूर्ण असल्यामुळे सगळं वेगवेगळं वेग आहे इथूनच त्यांची सुरुवात होते काही सापडलं तोडा तुकडे करा पहा मग त्याचे अणू वेगवेगळे होतात मग त्याचे परमाणू वेगवेगळे वेग असतात मग त्याच्यात ते इलेक्ट्रॉन प्रोटॉन न्यूट्रॉन वेगवेगळे वेग। तोडत तोडच तोडत चला तोडत चला सगळं वेगळं आहे आणि वेगळं आहे म्हणजे एकमेकाचा काही संबंध नाही प्रत्येकाचं हित वेगवेगळं आणि त्याच्यामुळे त्याच्यातनं येणारा कट्टरपणा संप्रदाय आपलं आचरण करत असताना संप्रदायाचं एक अनुशासन असतं नियम असतो तो प्रत्येकालाच पाळावा लागतो आणि प्रत्येक संप्रदायात आहे त्यात थोडाफार कट्टरपणा असतो असणारच धनुष्यबाण काय केले कर कटावरी ठेले असं रामदास स्वामींनी विठोबांना विचारलं कारण त्यांचं आराध्य ते धनुष्यबाण धारण करणार होतं या रुचीचा फरक असतो पण हा असला तरी आपण सगळ्यांनी मिळून चाललं पाहिजे हे जे मिळून चालणं आहे त्याचं अनुशासन धर्म आहे आणि कर्मकांड हे संप्रदायाचं अनुशासन असतं पण त्याचा उद्देश हाच असतो तिकडे पोचावा आणि म्हणून आपल्या इथे गुरुदेव रानाडे होऊन गेले ते असं सांगायचे की देर इज ए रिलिजन ऑन टॉप ऑफ एव्हरी रिलिजन दॅट इज युनिव्हर्सल सगळ्या पंथसंप्रदायांमध्ये एक धर्म आहे तो सगळ्यांच्या वर आहे तिथे पोचायला पंथसंप्रदाय ते लक्षात राहिलं की मग कट्टरपणा येत नाही पण फार कठीण असतं सामान्य माणूसांना असं अवधान पाळून जात म्हणून आपल्या इथे जाकी रहे भावना जेसी प्रभूमुन देखी तीस हे सांगितलं त्याच्यामुळे पाहण्याची दृष्टी ही सकारात्मक आहे मला न आवडणाऱ्या किंवा माझ्यापेक्षा वेगळ्या अशा दहा गोष्टी तुमच्यात असल्या तरी मी हिंदू म्हणून असा विचार करतो ती जास्त प्रत्येकाचं वेगवेगळं पण माणूस स्वभावाने फार चांगला आहे बरं का त्याचा विचार मला पटत नाही पण तो आपल्या विचाराशी प्रामाणिक आहे त्याच्यात प्रामाणिकता आहे ही दृष्टी गुणगौरवाची असते परगुण पर्वती कृत्य नितान असं पाहायला शिकवणारा आपला देश आहे आपला धर्म आहे आपली संस्कृती आहे आणि असं वागायला प्रयत्न करणारा कधी त्याचा प्रयत्न चांगला होतो सगळीकडे असंच वागतात कधी तेवढा प्रयत्न होत नाही मग विचित्र वागतात लोक पण आपला हिंदू समाज हा तसाच आहे त्याच्यामुळे गांधीजी असोत की विवेकानंद असोत की हेडगेवार असोत की सावरकर असोत त्यांनी हिंदू समाजाच्या संघटनेविषयी जे म्हटलं ते पण हिंदू काय आहे असं जर त्यांच्या सगळ्या साहित्यतून पाहिलं ते सगळ्यांचं एक आहे आणि तेच आहे आणि त्या हिंदूंचा देश भारत आहे तो भारत स्वतंत्र झाल्यावर त्यांनी याच गोष्टींच्या आधारावर आपलं संविधान केलेलं म्हणजे सांगून नाही केलेलं पण तो मी माझा अनुभव सांगतो आता पुरावा मागाल तर पुरावा नाही आहे हे तोंडी संभाषण झालेलं आहे ज्यांच्याशी झालं ते आता नाही आहेत डॉक्टर प्रणव मुखर्जी त्यांच्याशी गप्पा होत असताना ते असं म्हणाले की दुनियातले दुनियेतले लोक आम्हाला धर् धर्मनिरपेक्षता वगैरे शिकवतात त्यांना काय अधिकार आहो आमचं संविधान हे सगळ्यात जास्त धर्मनिरपेक्ष आहे मग ते एक सेकंड थांबून म्हणाले की जे संविधानामुळे आम्ही धर्मनिरपेक्ष नाही आहोत आमचे संविधान करणारे जे सगळे लोक होते कॉन्स्टिट्युट असेंब्लीमध्ये बघणार ते पक्के धर्मनिरपेक्ष होते इथे धर्म म्हणजे त्यांना पंथ म्हणायचा आहे मग आणखीन एक सेकंद थांबले आणि म्हणे ते पहिले नव्हते असं असणारे आमची पाच हजार वर्षाची संस्कृती आम्हाला हे शिकवते त्याच्यामुळे ही दृष्टी आहे आपली गुणगौरवाची प्रत्येकातलं चांगलं पाहिजे चांगलं ते घ्यायचं वाईट आहे ते नाही घ्यायचं ते शक्य असेल तर आपल्या सहवासाने कमी करायचं मित्रांचं लक्षण हे असतं ना पापान निवारयती योजयती हिताय गुह्यम च गुहती प्रकटी करून वाईट मार्गाला जाऊ द्यायचं नाही चांगल्याची योजना करायची एखाद्याचे दोष असले रहस्य असले गुप्त ठेवायचं आणि आपल्या सान्निध्याने ते गुप्त करून टाकायचं आणि गुण ओळखायचे आणि गुण मोठे करायचे आम्ही हे करत आलो आहोत आमच्या प्राचीन इतिहासात सर्व वेळेला आम्ही हे करत आलो आहोत म्हणून आमचे पूर्व जेव्हा जेव्हा देशाबाहेर गेले तेव्हा त्यांनी धर्म दिला तेव्हा त्यांनी शास्त्र दिलं तेव्हा त्यांनी सभ्यता दिली कोणालाही कन्वर्ट केलेलं नाही कोणाचंही राज्य लुटलेलं नाही असा भारत स्वतंत्र झाल्यावर त्याचं संविधान कसं होईल असंच होईल हिंदुत्व, नहीं। हिंदुत्व हिंदु मुले, मुले, ना हे असं आहे सावरकरांनी सुद्धा हिंदुत्व पुस्तकाच्या शेवटी जे म्हटलं ते अगदी बरोबर आहे लोकांना माहीत नाही आहे सावरकरांचं हिंदुत्व काय होतं शेवटी त्यांनी असं म्हटलं आहे की कदाचित असा हिंदू समाज उभा झाल्यानंतर केव्हा तरी त्यांच्या सान्निध्यामुळे साहचर्यामुळे सुद्धा असं वाटेल की हे बरोबर आहे आणि मुसलमान राहून सुद्धा ते या राष्ट्राशी एकरूप होऊन वागतील असं म्हटलं जा शब्द माझे इकडे तिकडे झाले असतील पण तो पॅरेग्राफ आहे शेवट मला शेवटचाच पॅरेग्राफ आहे आपल्या सगळ्या लोकांची इच्छाही होती डॉक्टर आंबेडकर असो महात्मा गांधी असो सगळ्यांची ही होती फरक फक्त नीती कोणाची काय कशी देशकाल परिस्थिती बाबतीचं आकलन वगैरे या सगळ्या गोष्टी वेगळ्या होत्या ही जी गोष्ट आहे आपला समाज असं वागू शकतो आणि असं जेव्हा चांगला वागतो जातीपातींच्या आहारी जात नाही पंथसंप्रदायांचे भेद करत नाही रुची अरुची कोणाची काही असो आपण सगळे एक आहोत या भावनेने जेव्हा वागतो तेव्हा तो आपल्या संविधानानुसारही चालत असतो आपल्या हिंदू धर्मानुसारही चालत असतो आणि हे सगळ्या जगाला द्यावं लागणार आहे कारण जगाचे प्रयोग फसले सगळे त्यांच्या अपुऱ्या दृष्टीतून जे त्यांनी मनुष्याच्या सुखाकरता म्हणून प्रयत्न केले त्यातनं ते सुख तर मिळालं नाही सुविधा पुष्कळ मिळाल्या वैज्ञानिक प्रती खूप झाली पण संहार वाढला दुःख वाढलं शोषण वाढलं मानसिक अशांती वाढली आणि त्याच्यामुळे आता सगळे विचार करत आहेत की हे कुठून मिळेल दोन्ही उपाय पाहून झाले व्यक्तिवादी होऊन जा होऊन पाहिलं समाजवादीही होऊन पाहिलं ईश्वराप्रती श्रद्धा ठेवणारेही होऊन पाहिलं नास्तिकही होऊन पाहिलं विज्ञानवादीही होऊन पाहिलं परंतु उपाय तर नाही मिळाला मग आता हे कोण देईल तर हे भारतवर्ष देईल त्यांच्यापाशी तिसरा मार्ग आहे हे जगाला माहीत आहे आपल्याला माहिती घेणे मला माहीत नाही म्हणून भारत स्वतंत्र झाला आणि भारत आता उभा राहतो आहे त्याचं प्रयोजनच हे आहे पण ते प्रयोजन आहे वसुधैव कुटुंबकम आता विश्वात्मके देवे येणे ने वाघे नेतोष आहे त्या विश्वात्मक देवाची आराधना जीवनाने करायची स्वकर्मुकुसांच्या मालेनी करायची तर त्याच्याकरता ही गुणग्रहा वाढली पाहिजे आजच्या वातावरणात कधी कधी असं ऐकलं मी ते खरं की खोटं माहीत नाही पण एका शाळेमध्ये मुलांना सांगितलं की तुम्ही तुमच्या पालकांच्या वर्तनात काय चुका आहेत त्या शोधून लिहून काढा आणि दाखवा होमवर्क हे नाही शिकवत आपल्याकडे आपण आपल्या दुसऱ्यांचे गुण पाहतो दुर्योधनाला सुद्धा सुयोधन म्हणणारा युधिष्ठिर होता पण असं होत राहिलं तर मग समाज दुपडी राहील म्हणून दुसऱ्यांचं चांगलं पहा हे सांगणं आपला समाज एक करणं कारण आता जी लढाई चालू आहे ना ती पंथसंप्रदायांची लढाई नाही आहे पंथसंप्रदायांचा आधार आहे लढाई आहे धर्माची अधर्माची आहे म्हणून आपल्या जवानांनी कधी किंवा आपल्या इथल्या लोकांनी कधी कुणाचा धर्मविचारून त्याला मारलं नाही पण काल ज्या कट्टरपंथ्यांनी उत्पा उत्पात केला त्यांनी धर्मविचारून मारलं हिंदू असं कधीही करणार नाही पण आपल्या संप्रदायाचा चुकीचा अर्थ लावणारे कट्टरपंथी असं करतील म्हणून देश बलवान पाहिजे आपल्या मनात दुःख आहे सगळ्यांचंच अंतःकरण जड आहे सगळ्या परिवारजनांच्या दुःखात आपण सहभागी आहोत पण आमच्या मनात क्रोधही आहे आणि तो असला पाहिजे कारण असुरांचं निर्दालन जर व्हायचं असेल तर अष्टादश भुजांची ती शक्ती ती असलीच पाहिजे चांगलेपणा दुरुस्त करायचे जे सृष्टीचे मार्ग आहेत त्याच्यात एक मार्ग असा समजवून देण्याचा असतो म्हणजे अनुभव येतात निर्णय त्यातून मनुष्य शिकतो सुधारतो स्वतःला काही लोक असे असतात थोडे ते नाहीच सुधरत कारण जे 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 शरीर मन बुद्धी त्यांनी धारण केली आहे त्याच्यात आता परिवर्तन शक्य नाही रावण शिवभक्त होता वेदशास्त्र संपन्न होता सगळं काही होतं एक चांगला माणूस बनाला जे त्याच्यापाशी पाहिजे ते सगळं रावणाजवळ होतं परंतु जे शरीर मन बुद्धी त्याचं त्यांनी धारण केली किंवा बनली त्याची ती बदलायला तयार नव्हती दुसरा उपायच नव्हता रावण जोपर्यंत हा देह सोडत नाही आणि दुसरा जन्म घेत नाही तोपर्यंत तो सुधरणार नाही त्यामुळे रावण सुधारायला पाहिजे म्हणून रामाने त्याचा वध केला त्याच्यामुळे आपण अपन, आपण असे आहोत सगळ्यांमध्ये चांगलं पाहणार सगळ्यांना स्वीकार करणार पण आपलं सैन्य आहे आपल्या देशाचं काय सैन्य आता नको जरूर युद्ध होणार नाही असं समजून आपण गाफील राहिलो तर बासष्टमध्ये मध्ये आपल्याला प्रकृतीने एक धडा शिकवला आता आपण संरक्षणाच्या बाबतीत आणखी आणखी चांगलं व्हायचा प्रयत्न करतो अशा दुष्ट माणसांचं निर्धारनही झालं पाहिजे क्रोध आहे आण आणि अपेक्षाही आहे आणि ती अपेक्षा पूर्ण होईल असं वाटतं मला पण पण हे सगळं का होतं हे सगळं शस्त्रांच्या भळवशावर नाही होत हे सगळं राग येतो म्हणून नाही होत या सगळ्यांच्या पाठीमागे जे बल पाहिजे ते बल असतं शेवटी प्रेमाच आपलेपणाच आत्मीयतेच ती आत्मीयता असली की समाज जुळून राहतो आणि कलियुगात संघशक्ती आहे म्हणजे एकत्र राहणं ही शक्ती आहे प्रसंग झाल्यावर सगळ्या देशभरात जी संतापाची लाट उठली त्याच्यामध्ये कोणी जातपात पक्ष प्रांत धर्म नवे पंथ संप्रदाय पाहिलेलं नाही आहे एकही आवाज असा आलेला नाही आहे उलट आहे की सगळं त्यापुरतं विसरून आपण उभे राहिलो देशाच्या प्रतिष्ठेकरता हा स्वभाव झाला पाहिजे हे प्रसंगाने होतं तो स्वभाव झाला पाहिजे असं झालं तर वाकडा डोळा करून पाहिजे कोणाची हिंमतच होणार नाही आणि कोणी पाहील तर डोळा फुटेल पण त्याकरता मूळ असतं आपलेपणा आणि आपलेपणाच्या पाठीमागे जी सकारात्मक दृष्टी असते ती चांगल्या गोष्टी शोधते गुणगौरव शोधते म्हणून त्र्याऐंशी वर्ष हा जो उपक्रम चाललेला आहे हा उपक्रम म्हणजे केवळ वर्षात एकदा काही लोकांचा गौरव करणं एवढा नाही आहे तर ही गुणगौरवाची प्रवृत्ती त्याचा पुरस्कार म्हणजे आजचे सगळे पुरस्कार <laughs> आहेत असा गुणगौरव आपणही केला पाहिजे आपण समारंभ करून करणार नाही पण आपल्या आजूबाजूला माणसं असतात त्यांच्यात कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत ते पाहायचं चांगल्या गोष्टी आपल्यातल्या आणखी ते मोठ्या करतील असं प्रोत्साहन द्यायचं आपल्या मित्रतेनी म्हणजे जे रावण नाहीत ते सगळे चांगले होते ते सगळे चांगले झाले की जे रावण असतील त्यांचा राम पाहून घेईल हे असे प्रसंग होत आहेत झाला की आता आपण उत्तरही देतो चांगलं दमदार उत्तर देतो याही वेळेला तसं मिळेल अशी अपेक्षा आपण करू परंतु असे प्रसंग व्हायचे आणि मग आम्ही उत्तर द्यायचं हे कशा प्रसंग होऊच नयेत होऊच नयेत त्याच्याकरता समाजाचं हे रूप पाहिजे ज्याची अपेक्षा आपल्या संविधानात आहे इमोशनल इंटिग्रेशन भावनिक एकात्मता भावना कोणची भावना हीच आपलेपणा तो आपलेपणा नव्हता म्हणून आम आमचा पंथसंप्रदाय वेगळा आहे आम्ही तुमच्याबरोबर राहणं आम्हाला शक्य नाही असं म्हटलं आणि देश तुटला आपणही वेगळेपण नाही त्यांना हो ठीक आहे तुमचं वेगळं आहे आम्ही तुमच्यासाठी सोय करू आम्ही हे सोडू आम्ही ते सोडू आमचा झेंडा सोडू आमचं राष्ट्रगीत म्हणणार नाही तुमच्या असं करत करत देश तोडून दिला आशा असेल त्याच्या पाठ्यामागे सगळं ठीक होईल पण झालं नाही झाली पंचाहत्तर वर्ष होऊन गेली परवा ज्या पाकिस्तानच्या सेनाप्रमुखांचं भाषण झालं त्याच्यात पुन्हा त्यांनी द्विराष्ट्रवादाची थिअरी मांडली हे हे लक्षात आलं पाहिजे सगळं जग एक कुटुंब आहे पंथ संप्रदाय कोणताही असला तरी तो एक ना एक दिवस माणसाला एका सत्याकडे घेऊन जाणार आहे एकाच सत्याकडे घेऊन जाणार आहे द्वेष हा आपला स्वभाव नाही शत्रुता हा आपला स्वभाव नाही पण मारखाना हाही आपला स्वभाव नको शक्तिवान माणसाला अहिंसक असलं पाहिजे जो दुर्बल आहे त्याला म्हणायची जरूरच नाही त्याला राहावच लागतं अहिंसक म्हणून शक्ती असली पाहिजे आणि अशा वेळेला ती दिसली पाहिजे म्हणजे जगाला कळतं हे शक्तिवान आहे यांच्या वाट्याला जाऊ नये जगाला मग जगातले जे दुष्ट लोक आहेत तेही समजतात सिंह सकाळी उठून गुहे बाहेर पडला समोर कोल्हा बसला होता ह्याला पाहून तो पळ आला सिंहाला पळ आनंद वाटला की एवढा मोठा मी माझा धाक सगळ्या जंग मी जंगलचा राजा आहे एक ससा दिसला त्याला बोलून विचारलं का रे जंगलचा राजा कोण आहे सांग तो थरथर खापत म्हणा तुम्ही जा महाराज कोण हा भारता जा असा सुरू झाला जो जो भेटेल त्याला जंगलचा राजा कोण एक हत्ती आला त्याला विचारलं सिंहाने का रे जंगलचा राजा कोण आहे त्यांनी आपल्या सोंडे त्याला गुंडाळलं सिंहाला फेकून दिलं पडला जरा खणत धूळ झाडत उठला आणि हत्तीला म्हणाला अरे तुला माहित नव्हतं ते इतकं रागायचं कारण काय त्याच्यामुळे असे प्रश्न विचारणारे असा विचार करणारे असे वाकडे तिकडे वागणारे सगळ्या जगातले जे आहेत त्यांचंही कल्याण हो याच्याकरता योग्य तो उपाय करताना आपल्या मागे हे बळ पाहिजे ते बळ आपलेपणातून मिळतं आणि आपलेपणाची दृष्टी ही गुणगौरवाचीच दृष्टी असते आणि हे स्वाभाविक आहे मंगेशकर कुटुंबाचा इतिहास असा आहे की कलेचा परमोत्कर्ष त्याच्याबरोबर राष्ट्रभक्तीचाही प्रखर असा वसा घेऊन आपल्या आपल्या या क्षेत्रातून ती सेवा सेवा तर आपण आपण जे जे करतो आहोत ते स्वतः करता न करता सर्वांकरता करा देशाकरता करा प्रामाणिकतेने निस्वार्थ बुद्धीनी धनपूर्वक ही देशसेवा आहे प्रत्येकाने संघातच गेलं पाहिजे प्रत्येकाने राजकीय पक्षातच असलं पाहिजे असं नाही ज्याच्याजवळ जे आहे ते घेऊन तो राष्ट्रदेवतेची पूजा करू शकतो त्यांनी ती केली पाहिजे आणि म्हणून कलाक्षेत्रात समाजसेवेच्या क्षेत्रात अशा निर्णया क्षेत्रात आपापल्या परीने प्रामाणिकतेने निस्वार्थ बुद्धीने काम करणारे लोक त्यांचा गौरव होत राहिला पाहिजे म्हणजे मग लोकांना ही बुद्धी होईल की आपलंही जीवन असं पाहिजे सामान्य लोक हे महाजनांच्या मागे जातात म्हणून चांगले लोक यांना महाजन बनवणं हे अशा कार्यक्रमातून होत असतं आणि म्हणून हा उपक्रम त्र्याऐंशी वर्ष सातत्याने चालवल्याबद्दल त्याच्या पाठीमागची प्रेरणा स्वर्गीय मास्टर दिनानानाजी लताजी हे ते आहेत पण त्यांच्याबरोबर हे चालवलं आहे इतके वर्ष याबद्दल <laughs> या वर वर मी मंगेशकर कुटुंबियांचं मनापासून अभिनंदन करतो म्हणून या कार्यक्रमात बोलावल्याबरोबर मी अगोदर सांगितलं होतं मला ती तारीख मी लक्षात ठेवली होती आणि आलो आणि उद्या जाणार कारण हे असे उपक्रम समाजात होत राहिले तर हे वातावरण वाढतं हे वातावरण वाढलं की समाज जवळ येतो सगळे भेद विसरतो सगळेच भेद विसरतो आणि म्हणून धर्मप्राण भारताचा खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हा दिसायचा असेल इन ॲक्शन पाहायचा असेल तर आपल्याला या आपलेपणाची कास धरून पुढे जात राहिलं पाहिजे त्या आपलेपणाच्या पाठीमागे सर्व प्रकारची शक्ती उभी करता आली पाहिजे त्याकरता हा आजचा कार्यक्रम हा चाललेल्या अनेक प्रयत्नांपैकी एक प्रयत्न आहे चांगला प्रयत्न आहे आणि आपण दरवर्षी इथे येऊन तो पाहत असतो आपणही आपल्या पातळीवर बोलावून समारंभ करून गुणगौरव का तुमच्या मित्रांपैकी चार मित्रांना त्यांच्या गुणांची जाणीव करून द्या आणि दोस्ती गाढ झाली म्हणजे त्यांच्या अवगुणांची जाणीव करून हळूहळू ते कमी करून एवढं जरी आपण केलो तरी वर्षातनं एकदा या कार्यक्रमात श्रोते म्हणून येऊन बसण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त होईल तो आहेच आपल्या सगळ्यांना पण तो आणखी लोकांना प्राप्त करून घ्यावा याच्याकरता आपण प्रयत्न करावे मला वाटतं आजच्या कार्यक्रमाचा हा संदेश आहे म्हणून मी मा तुमच्यासमोर काही विचार मांडले तुम्ही ऐकून घेतलं याबद्दल धन्यवाद नमस्कार